नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये घेतल्या जाणारी 80 ते 90 दिवसामध्ये काढणीला येणारी आणि एकरी 1.5 ते 2 लाख रुपये निव्वळ नफा मिळवून देणारी दोन महत्त्वाची पिकं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. ही दोन पिकं कोणती आहे, या पिकांची लागवड कशी करायची आहे, लागवडीवेळी या पिकांना भेसळ डोसमध्ये कोणकोणती खतं आपल्याला देणं गरजेचे आहे, संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अर्धवट बघू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि ज्या शेतकऱ्यांकडे आपला व्हिडिओ बघण्यासाठी 5 ते 7 मिनिट वेळ नाही, अशा शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ बघण्याची बिलकुल गरज नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. म्हणजे आपल्या चॅनलवर असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओज येतात, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया डिसेंबर महिन्यामध्ये कोणती दोन महत्त्वाची पिकं आपण घेतली पाहिजे, जेणेकरून त्या पिकातून आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल आणि दोन पैसेही आपल्याला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर आणि जानेवारी हे अतिशय थंडीचे महिने आहे, त्यामुळे या काळात थंडीला अनुसरून म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये चांगलं उत्पादन देणारी पिकं घेणं आपल्याला गरजेचे आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं पीक आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजेच कांदा पीक. आता डिसेंबर महिना कांदा लागवडीसाठी आदर्श महिना मानला जातो, कारण डिसेंबरमध्ये थंडी खूप असते आणि थंडीमध्ये कांद्याचं पीक चांगलं येतं. त्यामुळे डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही कांदा लागवड ही करू शकता शेतकरी मित्रांनो. आता कांदा लागवडीसाठी आपल्याकडं तीन पर्याय आहेत, म्हणजे कशा पद्धतीनं कांदा लागवड करायची. एक तर गाधी वाफा पद्धत, नंबर 2 सरी पद्धत आणि तिसरी पद्धत जी आहे शेतकरी मित्रांनो, बेडवर ड्रीप आथरून आपण कांद्याची लागवड करू शकतो. या तीन पद्धतीनं आपण कांद्याची लागवड ही करू शकतो. आता कांदा लागवडी अगोदर आपल्याला भेसळ डोस कांदा पिकाला देणं गरजेचं आहे. पूर्व मशागतीच्या वेळेस आपल्याला 1 ते 1.5 ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत हे शेतामध्ये टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण ज्यावेळेस सरी पाडणार आहे किंवा गाधी वाफ्यात तुम्ही लागवड करणार आहे, त्या अगोदर रासायनिक खताचा सुद्धा भेसळ डोस आपल्याला त्या ठिकाणी देणं कांदा पिकाला गरजेचं आहे. तर भेसळ डोसमध्ये एकरी एक बॅग DAP 50 म्हणजे 50 किलो DAP आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर 50 किलो पोटॅश आपल्याला घ्यायचा आहे. त्यानंतर 10 किलो सल्फर, 10 ते 15 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रियन्स आणि 50 किलो नीम केक असा रासायनिक खताचा भेसळ डोस हा कांदा पिकाला आपल्याला लागवडीवेळी द्यायचा आहे. आता कांदा लागवड कशी करायची? कांदा लागवडीसाठी दोन पर्याय, एक तर बियाणाची डायरेक्ट पेरणी करणं किंवा रोपांची पुनर्लागवड करणं. आता बियाणाची जर तुम्ही डायरेक्ट पेरणी केली शेतकरी मित्रांनो मशीनच्या साहाय्यानं, तर तुम्हाला तुमचं जे काही कांद्याचं पीक आहे तर हे हार्वेस्टिंगला येण्यासाठी 120 ते 130 दिवस लागतात.
आणि रोपांची पुनर्लागवड केली तर 80 ते 90 दिवसामध्ये तुमचं कांद्याचं पीक हे हार्वेस्टिंगला रेडी होतं. त्यामुळे कांदा लागवडीसाठी शक्यतो रोपांचीच निवड करावी, म्हणजे रोपांची पुनर्लागवड करावी. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये घेतलं जाणारं दुसरं महत्त्वाचं पीक ते म्हणजेच बटाटा. बटाटा लागवडीसाठी सुद्धा आदर्श महिना जो आहे तर तो आहे डिसेंबर, कारण डिसेंबरमध्ये थंडी असते आणि कांद्याप्रमाणेच बटाटासुद्धा थंडीमध्ये चांगला येतो. म्हणजे चांगलं उत्पादन बटाट्याचं तुमचं डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या काळामध्ये आपल्याला चांगलं उत्पादन बटाटा पिकाचं मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही बटाट्याची लागवड कांद्याप्रमाणे करू शकता. आता बटाटा लागवड करण्याची पद्धत शक्यतो शेतकरी मित्रांनो बेड आणि ड्रीपवर बटाट्याची लागवड करावी. बेडवर, एका बेडवर 2 लॅटरल अंथराव्या आणि नंतर बटाटा लागवड करावी. आता बटाटा लागवडीला सुद्धा कांद्याप्रमाणे आपल्याला खताचं नियोजन जे आहे तर ते करणं गरजेचं आहे. पूर्व मशागती वेळेस आपल्याला चांगलं कुजलेलं प्रक्रिया केलेलं 1 ते 1.5 ट्रॉली शेणखत अगोदर द्यायचं आहे. त्यानंतर आपण बेड पाडल्याच्या नंतर आपल्याला बेडवर रासायनिक खतांचा भेसळ डोस अगोदर तिथं द्यायचा आहे आणि त्यानंतर बटाट्याची लागवड करायची. तर भेसळ डोसमध्ये एकरी आपल्याला बटाट्या पिकासाठी सुद्धा 1 बॅग DAP, 1 bag potash, 10 kilo mix micronutrients, 10 kilo sulphur. बटाटा पिकाला तुम्ही नीम केक नाही घेतला तरी चालेल शेतकरी मित्रांनो. अशा पद्धतीनं भेसळ डोस आपल्याला बटाटा पिकाला हा द्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही दोन पिकं मी तुम्हाला सांगितली. तुम्ही जर डिसेंबर महिन्यामध्ये या दोन पिकांची लागवड केली तर शेतकरी मित्रांनो नक्कीच या पिकातून तुम्हाला चांगलं उत्पादन म्हणजे एकरी 110 ते 120 क्विंटलचं उत्पादन निघेल आणि जवळपास खर्च वजा जाता तुम्हाला 1.5 लाख रुपये तरी निव्वळ नफा या दोन पिकातून त्या ठिकाणी राहू शकतो. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि आपली माहिती तुम्हाला आवडली असेल शेतकरी मित्रांनो तर व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. नमस्कार.